तर नमस्ते मित्रांनो, आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. गाईज आजचा ब्लॉग असा होणार आहे की आपण चाललो आहे Ekvirela. सो आपल्यासोबत आहे आवी, प्रशांत आणि शुभम आणि बालू आहे. सो खूप मजा येईल. आणि इकडं पाऊस लागला तरी बघू शकता तुम्ही. आणि अचानक ठरलं Ekvirela जायचं, तर आज निघलोय आम्ही फायनली. तर चला गाईज भेटतो तुम्हाला. पण या पावसाने तर नको केलाय पाऊस. गाईज बघू शकता एवढा पाऊस पडला की बोलून फायदा नाही, थोडा प्रॉब्लेम येईल. मग मी चप्पल घातली आली, फॉर्मल कपड्यांची चप्पल. आता काय करायचं, फॉर्मल शूज तर घालू नाही शकत. तर चला काय आता निघूया आता आपण जायला. तर चला गाईज, पोरा झाल्यात जमा आता.
कमी केले ना
तर बालू पण आहे. तू काय ट्रॅव्हलिंग ट्रॅकिंगला आलाय का बॅग बिग घालून?
दोन्ही पण ट्रॅकिंग पण देवस्थान सगळं करतो.
हा बेकार काम आहे. चला गाईज आता आम्ही गाडी काढतोय आता. चला बसा पटापट. काय आवी शेट चप्पल बाकी आता आमच्या. ब्लॅक फिल्म काढली काय?
पुढचे काढले ना.
ब्लॅक फिल्म काढले भावाने. सो गाईज पोरांना खूप भूक लागली होती. सो आता वडापाव खायला आला इथे. वडापाव वडापाव. ए पाऊस आलाय आतमध्ये जा, आतमध्ये.
नाही त्या झाडा तिथं अशी
चला का पोरा आलात नाश्ता करायला आता. तर पटापट खाऊ काहीतरी
अवकाश खाली आम्ही निघलेलो आहे.
ना. पाऊस एवढा बेकार लागला का बोलून फायदा नाही. चला गाईज नाश्ता करून झालाय आमचा आणि आता निघलोय आम्ही.
चल अरे नसला का पैसे मग.
तर नशीब गाईज पाऊस थांबला, नाहीतर मागाशी नुसता बेकार पाऊस पडला होता. आमची गाडी पूर्ण बाहेरून माकले पूर्ण आता.
आतून पण मागली असती पण बालूनी काच वरती गेली सांग.
हा काय हेच लाव ना गाणी बिनी.
नशीब.
ना बालूचा अँड्रॉइड कार प्ले अजून चालू नाही झाला.
झाला का नेट? झाला का नेट? चला गाईज आता निघलो. तर चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट लोणावळा घाटामध्ये.
हे बघ आता साठ रुपये
चला गाईज आता शुक्रबाई मंदिर आहे तर पाया पडतो.
ब्रेक लावले ना आपण, ब्रेक लावलाय ना.
काय आला
काय माहित
बाबा चिखल बघा, चिल्लर आहे ना इथं. माकडा होती रे मागच्या वेळेला. ती माकडं अजून असतील का?
थोडा गेला बघ होतो ना इथं.
हे ठोका बाई हो. त्याला पिकअप लागला तो.
आणि मला पण गाडी आली
काय
स्कॉर्पिओ आला ह्यो.
सो काय आता आम्ही दर्शन करून झालोय आणि आमची गाडी बघू शकता किती माकले ब्लॅक ब्लॅक. आणि इथं सॉरी आमच्याकडे चिल्लरच नव्हती, आम्ही दहाचा टाका टाकला त्यासाठी. नाही दहाची नोट टाकली ना. गाईज आमचा ड्रायव्हर बघू शकता अवी शेट. शेट कडून आज पार्टी आहे गाडीची ना.
हम्म.
अवी शेट पार्टी देणार आहे का नाही? गाड्या एवढ्या घेतो एक पार्टी देत नाही.
पार्टी
देशील ना नक्की? हा
आपलं वाला आहे ना फुल गाड्या.
कुठला टर्न मारतो?
नाही नाही, तिकडे वरतून नाही गाडी जात इथं.
हा काय
घुमोडा एक जागे गाडी. <laughs>
नाही नाही, इथं मजा नाही आली रे.
अच्छा का
गाडी आपली किती नाही, पुढं गाड्या पण येतात.
पिक गाडी पिकअप लावून होती ना आपली.
मागच्या गाड्यांना स्लो करतो ना. आता टर्न मारतो आपण इथं.
थांब थांब थांब
कुठून? इथून समोरून
थांब ना, मागच्या गाड्यांना स्लो करतो नाही म्हणून मी थांबवली मुद्दा. मागच्या स्लो होते, मागच्या गाडी नाही ना पुढे टर्न मारला
व्हॅन आहे मागं, व्हॅन आहे.
व्हॅन आहे रे माग.
नाही, ती नाही करणार इथंच मारतो ना.
इथं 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 घुमो, इथं घुमो.
पुढे पोलीस असतात, ह्यो टर्न मारायला लागेल.
या
अक्का वाकलो.
इथं पुढे पोलीस असतात ना.
हा
मंदिराच्या बाजूला आहे बघ,
हे बघ, हे बघ इथं आहे. आतमध्ये घुसतात ना ते काय आता पोरा तिथं आतमध्ये घुसतात. आता पहिल्यांदा कोण तिथं जायचं आतमध्ये भूत समजून. आता घुसतात आता पोरा आतमध्ये.
ते नाही ना.
एक जण एकाने टाकला होता ना ब्लॉक, त्यांचा डायरेक्ट आतमध्ये घुसला होता.
रोज रोज सगळे आहेत तिथं. रोज रोज असे पडले होते.
हा ना, रोज रोज तिथं अशीच पडलेली.
काहीतरी सीन असेल ते.
काहीतरी असणारच आहे.
अरे विचार कर, एका एका रात्रीत पूर्ण तिथं राहायची फॅमिली सगळं ऑफ एका रात्रीत. कुठं गेलं ते पण नाही माहित, भेटलं पण नाही. बेकार सीन.
आत नाही आलं ना पोरा डायरेक्ट आता.
अरे विचार कर, एकोणीसशे नव्वदची घटना आहे का कितीची, पंच्याण्णवची घटना आहे, तेव्हा रोज राईस होते त्यांच्याकडं.
किंवा मर्सिडीज चार्जिंग आहे.
हे का
काहीतरी असेल ना.
हे कमानी फुटबॉल रे
थांब थांब उलट टाकतो.
सगळे रेडी रे. तू आडवा काढ, मी सरळ काढतो.
मी उभा.
आम्ही एक मध्ये घुसलो.
गाड्यांना गर्दी बघ,
आपण वरती नाही गाडी लावायची, आपण खाली गाडी लावून जाऊ.
खालीच लावायला लागला आता. लावू काय?
हो ना, खालीच लावावं लागेल.
आम्ही आम्ही इथे एंट्री मारली ना, पाऊस सुरू झाला.
पाऊस सुरू झाला म्हणून आम्ही एंट्री मारली.
<laughs>
बरोबर आहे.
हे दोन छत्र्या ना, दोन छत्र्या घ्या पाठी.
हे बघ कसली भारी.
जस्ट मंदिराच्या इथं आलोय आणि पाऊस लागलाय. हे छत्र्या काढा रे, दोन घ्या.
एकच काढतो किती?
हे एकच घे इथे, इथं
एकच घे इथे. किती काढते मग?
फोटो काढा पुरता का? मोठं पण गाडी लावायला जायचं का तिकडं?
मग इथे लावून जायचा.
लाव काय होतंय बघ, लावलेच बरं नाही.
नाही.
भिजलो भिजलो भिजलो. हे कुठं पळाला? भिजलो मागच्या.
चला काही फोटो तर काढलं खूप, पण इकडे आता पाऊस आला जोरात. ते गाडी कुठे लावायची? पार्किंग मध्ये का?
नाही नाही वर पण नाही
इथं समोर लावली असेल हवी,
कुठं समोर?
आता वरती
तिकडे तिकडे समोर. वरती नाही जायचं आपल्याला.
वरती नको नको.
वरती नाही आता
अरे तिथंच लावू गाडी, म्हणजे गाडी नाही होती टाकायची असं बोलतोय.
वरती हे काही बालू झाला काय बालू गेला रेडबुल आला.
चला बाबा
काढून झाला पाहत आपण.
काय
परत
चिकाट झालं पायऱ्याला सगळ्या. काय बोलली ती?
मारा मारी आले.
एक चष्मा येणार, एक फोटो काढायला एक मस्त आहे.
अरे चष्मा विसरलो ना.
माझा विकायचा आहे बघा, शंभरला घेतलाय, तीनशेला विकायचे.
तू तर काय काही ऐकशील ना काय नाही.
तू आहे तू तू सेलर आहे तू.
हे गाडी येते, गाडीची पार्टी दे ना.
गाडीची पार्टी आता खाली गेल्यावरती, खाली गेल्यावरती गाडीची पार्टी सर्वांना.
आ
एक हप्ता भर ना.
माझा अकाउंट मायनस मध्ये तो क्लिअर कर पहिले.
चला ना पार्टी वाल. काय बोलतो?
अकाउंट मध्ये मायनस मध्ये तो क्लिअर कर.
किती आहे मायनस?
एक
बाकी मग काय चप्पल दिला आम्ही घेतो.
यो कधी चढाचा? ऐ चल बाबा, बारा वाजलं, अजून चढतो. जर वाटत चला हवी. चला पाय पडून घेऊ आता फटाफट. इथं इथंच गा इथंच पुरी झाली रे माहित. हो ना. चला गाडी जस्ट पोचलोय आता मंदिराच्या इथं, आणि इथं आविशेटनी ओटी घेतलंय, बाकी काय नाही. स्वर्गान सुंदर माझ्या आईचं मंदिर हे बघू शकता तुम्ही, एकदम फुल गर्दी आहे आज. हे पण आपलं ना आतमध्ये घुस, आतमध्ये आपलं दर्शन कधी व्हायचं? गर्दी बघ, गर्दी एकदा त्यावर वाटतो. कुठून कुठून? हे इथून आहे, इथून
ए भाई मला घेऊ नको जास्त, मला जास्त घेऊ नको.
का?
भाई का नजर किधर भी जाता है.
हा सर्वात जास्त तर मीच फोटो काढला त्यांच्यामध्ये. ए चिक्कल चिक्कल चिक्कल. ए आपल्या आत हे इथं काढूया,
गोपाल दादा हॅलो, कुठं
थांब इकडे कोपऱ्यात काढूया, कोपऱ्यात इकडे इकडे.
वरती जाऊन आला?
तेच मी वर कुठं होता राजा?
पाटील छत्री नका बाहेर ठेवू.
मग कुठं थांबला काय?
फोटो तर एक नंबर काढलं.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. ये मग वरती, आम्ही इथे दर्शन घेतो परत.
तर गाईज पहिले तर लागलो मी लाईनीला, पण प्रॉब्लेम असा आला का आज खूप गर्दी होती बुधवार असूनसुद्धा, आणि मी ब्लॉगसुद्धा लेट अपलोड केल्यासाठी सॉरी. पण गाईज कोणातरी दोघं जणांच्या एक मुलगी होती आणि एक बाई होती, तिच्या अंगात चालता, तर एकामागे एक होते ते, आणि त्यांना बघून मी एवढा घाबरलो होतो गाईज, पण नंतर काय नाही वाटलं एवढा, शेवटी आईचा अंगाराच असतो तो. पण आता ते आले बघा, तुम्ही बघा पहिले, नंतर तुमच्याशी बोलतो. बाबा मीच घाबरलो इथं.
थोडं सोडला, तिथंच थांबले अजून तो. परशाची वाट बघत.
कुठे कोंबडा?
तो काय
अरे यो
यो काय तो मग
बघ, घ्या त्याला पाठी, सोडून देऊ त्याला. सो गाईज आता दर्शन करून तर झालं आमचं, खूप भारी दर्शन झाला, अं, सर्वांना खूप भारी दर्शन भेटला. मी तर ते कोपऱ्यात जाऊन थांबलो होतो, म्हणजे जास्त सर तिथे, पण त्या लेडीज जास्त सगळ्यांना हाकलं हाकल चालू होती, याला हाकलला काम डेंजर आहे. त्याला तिथे फोटो काढायला त्याही इथं राहिलो होतो उभा, पण पॅन्ट मागली म्हणून नाही गेलो तिकडं. आता बालूचा फोटो काढतोय आम्ही. स्माईल बघ भावाची, स्माईल बघ, नवच घेऊन आल्यात. सो गाईज आता लोणावळ्यामध्ये आलोय. गाईज व्ह्यू बघू शकता एकदा.
गाडी बघ शशा, गाडी बघ.
कोणती गाडी? हा मॅकविल का? टॉप मॅकविल आहेत. व्ह्यू बघू शकता एकदा पुढचा, इकडं गाड्यांचा
खालचा व्ह्यू दाखव ना, खालचा व्ह्यू दाखव, खालचा व्ह्यू दाखव ना.
खालचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. बाटल्या बिटल्या पडल्यात. ए छत्रीने ठर पडशील ओय. काय
येऊ का फोटो काढायला?
ओ my God, so smile.
क्या स्माईल आहे.
तो गाईज आमच्या मामाची पोरं भेटलेली आहेत. ऊ, ऊ, ऊ.
You mobile घेऊन पळते ना ते माझं.
शेठ नमस्ते.
हा, अजून काय?
नमस्ते.
कुठे गेला गेलं? सो गाईज, आता आम्ही आलो जेवायला, पण आ, इथं राज भुका लागल्यात.
उलट उलट तुला शंभर दोनशे मध्ये मायनस, उलट त्याला शंभर दोनशे मध्ये याला मायनस मध्ये टाकू आपण.
हा, चालेल ना, पण काय अजून आमची डिश काय आली नाही.
काय रे?
बघा कधी येईल. लय भूक लागले.
मी तर टाकलाय.
काय काय टाकलाय? अजून बरंच आहेत पैसे आपल्याकडे पोरावर. चला गाईज, आता आलो आम्ही नडालला. लय जेवलो, आम्हाला डिश दाखवायला काय भेटल्याच नाही, कारण की भूकच एवढी लागली होती सगळे.
हे थांबा, चपली ठेवायला लागतील इथे ठेव.
कुठे आपली?
गाडी ठेवा, गाडी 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 थोडं गाडी खाली घे, चल.
इथे साईबाबाचं मंदिर आहे.
साई बाबा की.
जय. चलो, ओम जय जय.
तर चला गाईज, हा ब्लॉग एंड करूया. खूप मजा आली ह्या ब्लॉगमध्ये, स्पेशली नडाल आणि Ekvira खूप मजा आली. तर भेटूया अशा न्यू ब्लॉगमध्ये, तेवढ्यासाठी बाय बाय गाईज.